अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि वबरकातुहू. नाजरीन, आपण बघत आहोत आपलं अल सफा कोकणी न्यूज चॅनल. मी आहे आपलं होस्ट मुख्तार सुर्वे. नाजरीन, आपल्या खेडची एक संस्था जी के खच्च्या तारुफची मोहताज नाही आणि ती संस्था आपल्या कोकणी उलमाच्या मार्फत चालवली जातं, जिचं नाव आहे अंजुमन दर्दमंदान हलकाए खेड. हे हमेशा आपल्या समाजी खिदमासाठी पेशपेश असतं. आता आइंदा पण त्यांनी लोकाच्या तबियतच्या फिकर करून त्यांच्या इलाज आणि मुआलजसाठी एक दोन दिवसाचो कॅम्प ठेवले ना, त्याच्या बारेची त्यांच्या जुमेदारच्या इकडची ही तफसील आहे. अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि वबरकातुहू. सगळ्यात पहिले अल सफा कोकणी न्यूजवर तुमच्या सगळ्याचा दिली खैर मकदम आहे आणि आज आपल्यासोबत आहात आपल्या अंजुमन दर्दमंदान हलकाए खेडचं सदर मौलाना वजुद्दीन साहेब, सेक्रेटरी मुफ्ती शहबाज साहेब आणि ह्याचं जुमेदार हाफिज आसिफ बागवान साहेब. मौलाना वजुद्दीन साहेब, आता येत्या शायद मंडे आणि ट्यूजडेला आपण काय माणसाच्या सेहतच्या एतिबारशी एक मेडिकल कॅम्पचं आयोजन केलं आहे. ह्या बाबतीत जरा आमच्या अल्सफाच्या नाजरीनला डिटेल द्या.
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलाम अला रसूलिल करीम. बघा, आपल्या आता अंजुमन दर्दमंदांनी एक खास तौर सुन्नतच्या एतिबारची जी हिजामा सिस्टम आहे, हिजामा कपिंग सिस्टम आहे, त्यांचा दोन वर्षा पहिले ते कॅम्प लावला होता मुकादम हायस्कूलला. त्यांच्या बाद लोकांचा तकाजा होतो की ही चीज असली पाहिजे. त्यांच्यासाठी भिवंडीची लाईफलाईन सेंटर आहे, त्यांची आमचा बातचीत झाली. आमचा मुस्तकिल माशाल्लाह पंधरा दिवशी आणि महिन्यानी किंवा बेसिक वगैरे असतं तर लेडीज अँड जेंट्स एक हकीम साहेब येतात आणि आता खास तौर हिजामा आणि दुसरं पण काही सॉबीत असतात, त्यांवर तर इलाज केला जातं आणि त्यांना माकूल म्हणजे आयुर्वेदिक एतिबारशी दवा पण दिली जातं. हे मुस्तकिल आमचा एक काम चाललेलं आहे आणि अल्हम्दुलिल्लाह लोकांनी त्यांचा बेस साथ दिला आणि लोकांना मग फायदा होत आहे. आणि त्यांच्यासाठी आम्ही एक जिम्मेदार बघून मौलाना आसिफ बागवान साहेबात नंतर पुरी खिदमत अंजाम देतात. लेडीजसाठी त्यांची वाईफ पण येतात आणि लेडीजसाठी जमा चाललेला आहे. आणि इन्शाल्लाह त्यांच्याबद्दल जास्ती खुलासा आमचं आसिफ साहेब करतील की ते ॲक्च्युली काय करतात आणि काय काय सिस्टम आहे, काय काय दवा देतात. ज्या मला त्यांच्या दवा बिवाच्या इतना नॉलेज नाही. इन्शाल्लाह आसिफ साहेब त्यांची पुरी तफसील तुम्हाला बयान करतील. अस्सलाम वालेकुम.
आसिफ मौलाना, ये तो समझो खुसूसी कैंप का इनकाद होता है, वरना रोज़ाना के मामूल के एतबार से यहाँ क्या क्या सहूलत जो है मरीज़ के लिए दस्तयाब है?
अपने यहाँ पर अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन, अपने यहाँ अंजुमन ने जो हिजामा सेंटर खोला है, यहाँ पर हमारे यहाँ बुज़ुर्ग भी आते हैं, जवान भी आते हैं और मस्तूरात के लिए भी इंतज़ाम है. अपने यहाँ पर जो थेरेपी होती है, उसमें एक निडल थेरेपी होती है जो साइनस वगैरह के लिए इस्तेमाल की जाती है. इसी तरह हिजामा कपिंग थेरेपी होती है, इसी तरह बाम्बू थेरेपी होती है, बोन सेटिंग, टी सेटिंग, यानी जैसे मरीज़ को ज़रूरत है उस एतबार से अल्हम्दुलिल्लाह यहाँ पर इस तमाम तरह के इलाज जो है दस्तियाब है.
AL SAFA KONKANI NEWS के साथ आपने जो गुफ्तगू की उसके लिए बहुत बहुत शुक्रिया. जज़ाकल्लाह खैर.